आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड येथील शिंदे गावाजवळील एका बारदान गोडाऊनला आज 14 एप्रिल रोजी पहाटे अचानक भीषण आग लागली. ही घटना पहाटे साधारण 4:15 वाजता घडली असून आगीमुळे गोडाऊनमधील सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या गोडाऊनमध्ये बारदानाचा साठा होता. आग लागताच परिसरात मोठी धावपळ उडाली. पहाटे फिरणाऱ्या काही नागरिकांच्या ही घटना लक्षात आली व त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळविले. सदर गोडाऊन 2 महिन्यापूर्वी किरण कैलास राजपूत, राहणार जळगाव, यांनी भाडे तत्वावर घेतले होते. गोडाऊनचे मूळ मालक दर्शन बिंद्रा हे नाशिकरोड येथील रहिवासी आहे. आग विझवण्याच्या प्रयत्नात अनेक स्थानिक नागरिकांनी मदत केली. यामध्ये राजेंद्र साबळे, दिलीप जाधव, रवींद्र साठे, संतोष जाधव, सागर जाधव, अर्जुन श्रीसागर यांचा विशेष सहभाग होता. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले असून पुढील तपास व नुकसानीची अचूक माहिती घेण्याचे काम प्रशासनाकडून सुरू आहे. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवण्यात येत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.